आमदार बळवंत वानखडे यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या समवेत भाऊबीजेचा कौटुंबिक सोहळा हा मोठ्या उत्साहात पार पडला. आमदार बळवंत वानखडे यांच्यातर्फे आशा सेविका व अंगणवाडी सेविका यांना भाऊबीजेनिमित्त साडी देऊन भाऊबीज साजरी करण्यात आली. त्यावेळेस सुधाकर पाटील भारसाकडे यांनी आपल्या मनोगताद्वारे आमदार बळवंत वानखडे यांचा भाऊबीज कार्यक्रम म्हणजे बहिणींना ऊर्जा देणारा भाऊबीज कार्यक्रम आहे असे प्रतिपादन केले. त्यावेळेस व्यासपीठावर संदीप पाल महाराज, बापूसाहेब देशमुख यांनी अनमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमरावती जिल्हा परिषद आरोग्य सभापती बाळासाहेब हिंगणीकर हे होते. यावेळी मोठ्या संख्येने बहिणी भाऊबीजेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. संपूर्ण तालुक्याबरोबरच अचलपूर तालुक्यातील असदपूर भागातील एकूण सातशे भगिनींनी साडीबरोबरच पुरणपोळी जेवणाचा आस्वाद घेतला. सर्व परिसर रंगीबिरंगी साड्यांनी फुलून गेला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमदार बळवंत वानखडे यांनी तर सूत्रसंचालन दिलीप सरदार व आभार नितेश वानखडे यांनी केले. व्यासपीठावर सुनील गावंडे, किशोर बुंदेले, ॲडव्होकेट अभिजित देवके, भारती गावंडे, जयश्री चव्हाण, अश्विनी देवके, पद्मा भडांगे, इक्बाल पठाण, संजू बेलोकार, रामेश्वर मालपाणी, विनोद पवार, अमोल देशमुख व आदी इतर मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमात एका विधवा महिलेला शिलाई मशीन रोजगार निर्मितीसाठी बापूसाहेब देशमुख यांच्या हस्ते तर इतर मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, DARYAPUR.